सांगा पेशंट.
नमस्कार, मी अ, विनोद कोकणवार. माझे वडील अंबादास कोकणवार. आम्ही राहणार करडखेड, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. अ, माझ्या वडिलांना पित्ताच्या खडाचा प्रॉब्लेम झाला होता आणि सगळ्यात मोठा खडा होता जवळपास नऊ एम एम आणि वॉल थिकनेस झाला होता बारा एम एम. एक महिन्याच्या होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतल्यानंतर हा म्हणजे चमत्कारिक रिझल्ट आला आहे. सोनोग्राफी केल्यानंतर त्यामध्ये पित्ताच्या खडाचा म्हणजे सात एम एमपर्यंत आला आणि वॉल थिकनेस चार एम एम. आणि लिव्हरची जी सूज होती ती आता नॉर्मल आहे.
लिव्हर सूज. ओके.
आणि ह्या इलाजामुळे अ, म्हणजे जे ऑपरेशन करण्याचा सल्ला भेटला होता तो बहुतेक म्हणजे अ, टाळण्यात आला, म्हणजे टाळू शकतो असं.
टळू शकतो. हं, टळू शकतो. हां, त्रास काय होता वडिलांना पूर्वी?
त्रास अ, पोटात खूप मोठं म्हणजे दुखत होतं जास्त आणि त्याच्यामुळे अ, त्यांना म्हणजे बी पी वाढला होता, हाय झाला होता.
हं. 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 बरं. हां, आणि पूर्वी त्रास त्यांचे अंजो बायपास झालेला आहे ना?
हो, पूर्वी दोन हजार वीसला बायपास झालेला आहे आणि किडनीचा पण इश्यू झाला होता मागे, किडनी स्टोन पण झाले होते, पण त्याचा पण म्हणजे आधी इलाज झालेला आहे.
हां,
पण आता ह्या अ, म्हणजे अ, पित्ताशयाच्या खडाचा खूप त्रास असल्यामुळे आम्हाला म्हणजे इथं ट्रीटमेंट घ्यायला.
रेफरन्स भेटला. तुमचं creatinine पण वाढलं होतं आता एका महिन्यापूर्वी आता, बरोबर?
हां, creatinine two point one होता, आता जवळपास वन पॉईंट सिक्सला आलेला आहे एका महिन्यामध्ये.
हां, एकाच महिन्यामध्ये म्हणजे creatinine पण बरंच कमी झाले, बरोबर?
हो.
मी आपला रिपोर्ट दाखवतो. हां, हा आपला पूर्वीचा रिपोर्ट. त्याच्यामध्ये बारा एम एमची थिकनेस होती गॉल ब्लॅडरला आणि बरेच खडे होते. लार्जेस्ट ऑफ साईज नऊ एम एमचा होता आणि त्याच्यामध्ये माइल्ड हेपॅटोमेगॅली पण होतं, बरोबर? तुम्ही होमिओपॅथिक विलाज बनवसला डॉक्टर स्वामीकडे घेतला आणि एका महिन्यानंतर त्याच्यामध्ये पित्ताचा खडा विरघळला जवळपास. आता लार्जेस्ट ऑफ साईज पाच आणि सात एम एम झाला, जे की पूर्वी नऊ होता, म्हणजे दोन एम एमनं विरघळा. आणि फॅटी लिव्हर पूर्ण कमी झाले, जवळपास नाहीच आहे. आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये फॅटी लिव्हर क्लिअर झाले आणि वॉल थिकनेस जी होती पित्ताच्या पिशवीला सूज बारा एम एमची होती, आता चार एम एमपर्यंत कमी झाली आहे. आणि creatinine सुरुवातीला तुमचं जे होतं जवळपास दोन पॉईंट एक होतं महिन्या एक महिन्यापूर्वी, आता जवळपास एक पॉईंट सिक्सपर्यंत आलेलं आहे, बरोबर?
हां.
म्हणजे तुम्ही इथून समाधानी आहेत?
हो, म्हणजे खूप समाधानी आहेत आणि स्वामी सरांनी अ, एकदम अ, योग्य ट्रीटमेंट दिल्यामुळे आता हा आमचा जो त्रास होता तो टाळला गेला.
हं? बरोबर, नक्कीच नक्कीच. काका, आराम वाटते तुम्हाला? आराम वाटते ना? ओके, ठीक आहे, धन्यवाद. हां.